दिवसभर शेतातलं काम उरकून नेहमीप्रमाणे घरी आला. रात्री साधारण 11 साडे 11ची वेळ होती. थेट जेवण उरकून बाहेर अंगणामध्ये ठेवलेल्या पलंगावरती झोपी गेला. तो कायमचाच. रविंद्र काळभोर असं त्यांचं नाव आहे. पहाटे ज्यावेळी शेजारच्यांनी पाहिलं त्यावेळी रविंद्र त्यांच्या घराच्या बाहेरील पलंगावरती रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते, तेही अस्ताव्यस्त. त्यांच्या अंगावरील अंथरूण आणि पांघरून विस्कटलेलं होतं, जसं की त्यांच्याबरोबर कोणाची तरी हातापाई झाली असावी, अगदी असं. शिवाय पलंगाच्या शेजारी रक्ताने माखलेला भला मोठा दगड सुद्धा होता. हे पाहून शेजारच्यांनी पोलिसांना बोलावलं. पुढे पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावला, ज्यामध्ये स्वतः रविंद्र काळभोर यांच्या बायकोने त्यांचा खून केल्याचं समोर आले. रविंद्र बायकोच्या अनैतिक संबंधामध्ये अडसर ठरत होते, म्हणून त्यांच्या बायकोने तिच्या प्रियकराच्या मदतीने रविंद्र यांच्या डोक्यात फावडा घालून खून केल्याची धक्कादायक घटना पुण्याच्या लोणी काळभोर इथे घडली आहे, ज्यावरून काही महिन्यांपूर्वी घडलेल्या पुण्यातील सतीश वाघ हत्याकांडाची पुनरावृत्ती झाल्याचं बोललं जात आहे. नेमकं काय घडलंय सगळं काही सविस्तर सांगते या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. रविंद्र काळभोर यांची बायको शोभा आणि आरोपी गोरख यांच्यामध्ये अनेक वर्षांपासून अनैतिक संबंध होते. विशेष म्हणजे ते रविंद्र यांना माहीत होतं, ज्यामुळे रविंद्र आणि त्यांच्या बायकोमध्ये रोज वाद व्हायचे. कधीमधी दारू पिऊन रविंद्र शोभा यांना मारहाण सुद्धा करायचे. त्यामुळे शोभा यांचा प्रियकर गोरख हा रविंद्र यांच्यावरती चिडून होता. त्याच्या मनात रविंद्र यांच्याबद्दल जबरदस्त राग होता. अशातच शनिवारी म्हणजेच 29 तारखेला शोभा आणि रविंद्र या दोघांमध्ये वाद झाला. त्यावेळी शोभा आपल्या मुलांना घेऊन माहेरी थेऊर या गावी निघून गेली. रोज रविंद्र यांच्याकडून सतत होणाऱ्या त्रासाला शोभा वैतागलेली होती. त्यामुळे प्रियकर गोरख आणि शोभा या दोघांनी मिळून रविंद्र यांचा बंदोबस्त करण्याचं ठरवलं. आधी रविंद्र यांना काहीतरी इजा करून फक्त एका जागी बसवायचं होतं. खून करण्याचा कोणताच मनसुबा या दोघांचा नव्हता. पण गोरख आणि शोभा यांचा तोल गेला आणि त्यांनी थेट रविंद्र यांचा काटा काढला. रात्री साधारण 2 वाजेच्या सुमारास रविंद्र गाढ झोपेत असताना त्यांच्या डोक्यात फावड्याच्या दांडक्यानं जोरदार वार केले. घाव वर्मी लागल्यानं रविंद्र यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर गोरख यानं घटनास्थळावरून पळ काढला. रविंद्र आणि गोरख हे एकाच गावात राहणारे आहेत. शिवाय बांधाला बांध आणि जवळच घर. दोघांच्याही घरामध्ये साधारण 100 मीटरचं अंतर, तर शेती बांधाला बांध लागूनच होते. गोरखचं रविंद्र यांच्या घरी सतत येणं जाणं असायचं. दोघांनी एकत्र 4 चाकी गाडी सुद्धा विकत घेतलेली होती. सोबतच गोरखने रविंद्र यांना 3.5 लाख रुपये वापरायला सुद्धा दिलेले होते. रविंद्र यांना दारूचं व्यसन होतं. त्यात भरीस भर म्हणजे गोरख सुद्धा त्यांना बऱ्याचदा दारू पाजायचा. अशातच शोभा आणि गोरखने जसा प्लॅन केलेला होता अगदी त्याप्रमाणे रविंद्र यांच्या हत्येचा कट रचला आणि काटा काढला गेला. 29 तारखेला ज्यावेळी शोभा रुसून माहेरी थेऊरला गेलेली होती, त्यानंतर रविंद्र एकटेच घरी राहत होते.
ज्या दिवशी त्यांची हत्या झाली त्या दिवशी सुद्धा ते एकटेच होते. शिवाय त्यांनी दारू सुद्धा प्यायलेली होती. यामध्ये गोरखने त्या रात्री त्यांच्यासाठी जेवण आणलं, त्यांनी ते खाल्लं आणि 11च्या सुमारास घराबाहेरील पलंगावरती गाढ झोपी गेले. त्यानंतर मध्यरात्री 2 वाजताच्या सुमारास गोरख त्यांच्या घरी आला. त्यानं रवींद्र झोपेत असताना त्यांच्या डोक्यामध्ये फावड्याच्या दांडक्यानं जोरदार वार केले. यामध्ये घाव वर्मी लागल्यानं रवींद्र यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर गोरख यानं घटनास्थळावरून पळ काढला. सकाळी रवींद्र हे रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले दिसले. पुढे त्यांना तातडीनं रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलेलं होतं. या घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि या प्रकरणाची माहिती घेत खुनाचा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे आणि तपासाला सुरुवातही झालेली आहे. यानंतर अवघ्या 3 तासामध्ये पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावलाय. पोलिसांनी या प्रकरणी रवींद्र यांची पत्नी शोभा रवींद्र काळभोर आणि आरोपी गोरख त्र्यंबक काळभोर यांना अटक केलेली आहे. रवींद्र काळभोर यांच्या हत्येनंतर पोलिसांनी आजूबाजूला तसेच शेजाऱ्यांकडे या प्रकरणाची चौकशी केली. त्यावेळी पोलिसांना रवींद्र काळभोर यांची पत्नी म्हणजेच शोभा काळभोर आणि गोरख यांच्यामध्ये अनैतिक संबंध असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यामुळे पोलिसांची संशयाची सुई त्या दोघांकडे लगेचच वळली. शिवाय रवींद्र यांचा खून ज्या दिवशी झालेला होता अगदी त्याच दिवशी रात्री 9 वाजता आणि मध्यरात्री 2 वाजल्यानंतर शोभा आणि गोरख या दोघांचेही कॉल्स झाल्याचं सुद्धा तांत्रिक विश्लेषणामध्ये समोर आलेलं आहे. त्यानुसार पोलिसांनी या दोघांना सुद्धा ताब्यात घेतलं. त्यांची कसून अशी चौकशी केली गेली. त्यावेळी सुरुवातीला त्या दोघांनी सुद्धा व्यवस्थित अशी उत्तरं पोलिसांना दिलेली नाही. मात्र ज्यावेळी पोलिसांनी खाक्या दाखवला त्यावेळी दोघांनी सुद्धा त्यांनी केलेला गुन्हा कबूल केलेला आहे. मंडळी, काही महिन्यांपूर्वी पुण्यामध्ये भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा म्हणजेच सतीश वाघ यांचं अपहरण करून खून केल्याची घटना घडलेली होती. विशेष म्हणजे या प्रकरणात सुद्धा सतीश वाघ यांच्या पत्नीने आणि तिच्या प्रियकरानं मिळून सतीश वाघ यांचा काटा काढलेला होता. आता याच प्रकरणातील आरोपी येरवडा कारागृहामध्ये शिक्षा भोगत आहेत. या घटनेला अवघे काही महिने होत नाहीत तोवर त्याच परिसरात अगदी तशीच दुसरी घटना घडलेली आहे. या घटनेमुळे आता सतीश वाघ यांच्या हत्याकांडाची पुनरावृत्ती झाल्याचं म्हटलं जात आहे. पुण्याच्या लोणी काळभोरमध्ये ही घटना घडत असतानाच तिकडे पुण्यातील मावळच्या कान्हे आंबेवाडी इथे सुद्धा अनैतिक संबंधातून 22 वर्षाच्या तरुणाचा खून करण्यात आलाय, ज्यामुळे अख्खं मावळ हादरवून गेलाय. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी अंकुश सातकर यांनी अनैतिक संबंधातून वैभव सातकर याच्या मानेवरती कोयत्याने वार करत त्याचा खून केलेला आहे. ही सगळी घटना रात्रीच्या वेळी बैलाच्या गोठ्यात घडलेली आहे. या हल्ल्यातच वैभव गंभीर जखमी झालेला होता, ज्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर या प्रकरणातील आरोपीनं अंधाराचा फायदा घेतला आणि तिथून त्यानं पळ काढलेला आहे. सध्या या प्रकरणाचा पुढचा तपास वडगाव मावळ पोलीस करत आहेत आणि फरार आरोपीचा शोध सुद्धा आता पोलिसांकडून घेतला जातोय.
पण मंडळी, ज्या प्रकारे या सगळ्या घटना घडत आहेत त्यावरून आता सगळीकडेच दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. बाकी विवाहबाह्य संबंध आणि त्यातून होणाऱ्या हत्या यामुळे आता पुणे भयंकर बदनाम होत चाललंय, कारण दिवसातून एक तरी अशी घटना पुण्यातून समोर येतेच येते. बाकी इतर गुन्ह्यांबद्दल तर बोलायलाच नको. आता याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.